परत आली मी व्हिडिओ काढाय बरं का. मला नेहमी वाटायचं कुठेतरी मन मोकळं करावं, म्हणून मी सारखी म्हणायची की कोणाशी बोलावं, कोणतरी मैत्रीण असावी, पण मैत्रीण काय सापडेना. चला म्हणलं आपली यूट्यूब फॅमिली एवढी मोठी कशाला आहे, यूट्यूब फॅमिलीला शेअर करावं म्हणलं मनातल्या काय गोष्टी. तर मला काय म्हणायचं आहे मैत्रिणीनं, तुम्ही प्रेम म्हणजे काय बाजारचा भाजीपाला नाही. प्रेम हे केलं तर मनातून केलं पाहिजे, मनापासून केलं पाहिजे. तोंड बघून कधीच कुणावर प्रेम करू नका, कारण तर तोंड बघून तर दुकानदार पण त्या वस्तूची किंमत कमी करतो. म्हणून मी काय करते माहीत आहे का मित्रांनो, लगेचच गरिबावानी कॅस बीस असं इकडं तिकडं इसकाटती, कपडे बिपडे गरिबावानी घालती आणि जाते दुकानदारापाशी, ही केवढ्याला देता व, मग ती माझा अवतार बघून लगेचच किंमत कमी करतो. चांगलं आहे का नाही? तुम्ही पण करत जावा गरिबावानी जाऊन. Bye bye.